आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सब्स्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट छंदवी स्वराज्याचे संस्थापक जगाच्या पाठीवरचे एकमेव झाले ते राजे छत्रपती शिवरायांना वंदन करतो वंदन करतो आद्य क्रांती राजे माजी नायकांच्या समोर नतमस्तक आहे मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरण आणि माझं बंदर आहे लोकशाही राण्णाबाब देवी अहिल्यादेवी आजच्या ह्या जनसमान यात्रेचे देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते माझे जिवाळ्याचे मित्र नानाभाऊ शितोळे साहेब पुरोगामी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे तरुण नेते आदरणीय बाबासाहेब देशमुख आंबेडकरवादी चळवळीतील एक स्पष्ट वक्ता आदरणीय सुरेश बनतोडे जिल्हाध्यक्ष आणि माझा लहान भाऊ दत्ता चव्हाण व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी महोदवाहचं नेतृत्व करणारे उमेश साहेब जमलेल्या माझ्या रामवशी समाजातील माता भगिनी आणि बांधवांनी आज या ठिकाणी नरवीर उमाजी नाईक यांची आपण जयंती साजरी करीत आहोत काही खंत काही व्यथा नानाने बोलून रित्या मी कबूल करतो आणि स्पष्ट मी आपण काही गोष्टी स्वीकारू सर्वच रामोशी समाजातील तरुण नेते हे प्रभावी आहेत आपल्या आप भागात आपल्या गावात प्रभावीपणे काम करत पण ते एकजुटीने एकत्र यायला अजूनही आपल्याला यश आलं नाही आपण नाना तुमची माफी मागून मी कबूल करतो नानाने या ठिकाणी एक प्रश्न मांडला काहीचे विचार बाबासाहेबांचे आहेत काहीचे विचार दीपक गावांचे आहेत काही माझ्या शाजी विचारांचा आहेत परंतु नाना स्पष्ट स्वच्छ सगळ्याला विचारायचं जे आले नाही त्यांना फोन करून विचार मी रामोशी समाजातल्या कुठल्याही नेत्याला माझं काम कर माझा गट धर म्हणून आजपर्यंत बोललो नाही पांडुरागाची शपथ घेऊन या ठिकाणी शकतो काना एक वंचित समाज आहे या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढाई करण्याचं धाडस त्या भारत मातेच्या तलावर पहिलं केलं ते राजे उमाजी नायकानी केले प्रेरणा पुन्हा नानासाहेब टोपीनी इथे ती आज नानांची मी पहिल्यांदा माफी मागतो ना फडणवीस साहेब नानांच्या मेळाव्याला येणार होत आणि नानांचा मला फोन आला होता की तुम्ही या कार्यक्रमात मी नानांना होय म्हणतो परंतु मी लगेच फडणवीस साहेबांना फोन लावला की मला त्याच दिवशी वाळव्याला उमाजी नाईक यांच्या जयंतीसाठी बोलवले आणि शितोळे साहेबांचा फोन आला आहे तिकडे यायचं तुम्ही येणार मी काय कर त्यांनी मला सांगितले तुम्ही वाळव्याला जावा मी नाना हिकला मेळावा पार पाड अनेक रामोशी समाजाचे राज्यात काम करणारे ने ने नेते झाले मी तुम्हाचं नाव घेतलं अनेक मोठ्या नेत्यांनी त्यांना आशीर्वाद दिले अनेक लाखा लाखाचे मेळावे झाले वाळव्यात मेळावा मोठा झाला बारामतीलाही मोठा मेळावा झाला समाजाच्या हाती काय पडलं समाजाच्या हाताला जे काय पडलं ते फक्त आणि फक्त नाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली मिळालं दुसऱ्या कोणत्याही नेत्याला ते आलं <ण्णागा> <अन्युं>। आणि <ण्णागा> म्हणून नानांविषयी मला एक मनापासून वेगळा आदर आहे त्यांच्याविषयी एक माझ्या मनात सन्मान आहे की धडपडत असताना शून्यातून तिनक्या तिनक्या तिनक्यानं जसं चिमणी घरट तयार सुंदर करते तशी नाना ना वाड्या वस्त्यावर जाऊन रामोजी समाजातल्या तरुणांची एक संघटना उभारली आज ती राज्यात सगळ्यात प्रबळ संघटना म्हणून कामारूपाला आलेली आहे आणि मा या संघटनेच्या माध्यमातूनच त्यांनी या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब फडणवीस साहेब यांच्याकडून अनेक प्रश्न मार्गी लावलेले आता प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे तुम्ही आणि त्यांनी मागणी केली बाबासाहेबांनी बांधणी केली नाना मी माझ्या ह्या बांधवांसाठी आनंदाची बातमी घेतली की आज दुपारी चार वाजेपर्यंतच नरवीर उमाजी नाईक स्मारक भवन यासाठी एक कोट रुपये आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे ते चार वाजेपर्यंत माझा आत्ता फोन झाला अंगडे सांगा ते म्हणजे सगळं लिहून तयार आहेत फक्त सचिव साहेब जेव्हाही गेले तेव्हा मी सही सूरज दादांनी अनेक प्रश्न उभारले तर दादा म्हटले मी नाही बनत नाही नाही म्हणलो तर आम्हाला येताना शर्ट घालून यायला गेलं जाताना घराकडे बने लावू जावं लागेल नाना हे कोण सुद्धा काय ऐकत नाही ना हो ना। ना ना का ना। ना गोचुरुला धरूनच आमदारला मागायचं लाभ उभा राहतो जरा दबाव वाटेल काय भांडगण ना कुठची पण नाही नाही एकच लाग ऐकत नाही म्हटलं बरं बाबा देतो पण देतो कुठला कुठलाही राहमुखी समाजातल्या नेत्याला मी कधीही जेवढी माझी ताकद आहे तेवढ्या ताकतील ही चळवळीला देतो मी उपकारा जो अजून अजिबात तुम्ही ही चळवळ पुढे चालली त्या समाजाची दुःख तुम्हाला जेवढी जाणीव आहे तेवढीच आम्हालाही जाणीव आहे आणि सुरूही दादांनी सांगितलं की दे। पाटील देशमुखांनी गट पाडले दादा मी पाटील आहे पंधराशे शाहू महाराजांच्या विचाराचाही पाटील आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा या ठिकाणी मी गट तट पाडणाराचा नाही गट जुळवणाराचा मी आज या अनेकांना फोन केला आहे तुम्हाला बंडी शेगावात आल्यावर संपवी तर आपण बोलायचो अनेकाला फोन केलाय असं वेड्यावर वागू नका तुम्ही तुमचे सगळे कार्यकर्ते घ्या सांगूयात या कारण तिथे नाना येणार ना आहे काय वेगवेगळे प्रश्न आहेत आम्ही सोडवू समजुती घालू समाजाची एकजूट हीच आपली शक्ती आहे तुमची जेवढी एकजूट होईल तेवढेच नाना शासनाच्या दरबारात आपले प्रश्न मार्गी लागतील असा मला विश्वास आहे आणि नेत्याचा शब्द आशीर्सावंदी असावा तर ते चळवळ पुढं जात असते आज नाना येणार आहेत म्हणजे गट तट हेवे जावे भांड मारा मारे एका क्षणात बाजूला झुगारून देऊ तमाम सांगोला तालुक्यातल्या रामोशी समाजानं आनंदानं वाजत गाजत या ठिकाणी यायला पाहिजे होते ही आमची मनापासूनची अपेक्षा या समाजाचं माझं वेगळं न उद्या जरी तुम्ही चिकमोड झाला सुभेदादाला घेऊन जाणार आहे पाटलाचा मळा दीडशे अकराचा आहे तिथंच बांधाला बांध लावून दोन शेखराचा रामूषी समाजाचा मळा माझ्या वडवडलांनी निर्माण केला आहे दादा माझ्या गावातल्या रामोशी समाजाच्या प्रत्येक घरात दोनशे टनापासून सातशे टनापर्यंत ऊस गाडवणारा माझा रामोशी समाज आहे रामोशी समाजाला आम्ही कधी वंचित ठेवलेलं नाही आणि माझ्याकडे आलेला रामोशी समाज मी नव्वदला ठेवला राजकारणात अजूनही माझ्या गावच्या रामोशी समाजाची तुमच्यावर कोणती तक्रार आहे गेल्या दोन तीन महिन्यात माझ्या प्रचंड मोठा प्रसंग निर्माण झाला उमेद चव्हाण निष्पात निष्कलंक आज माझं स्पष्ट मत मा। पण त्याच्यावर प्रचंड मोठे संकट लादले गेले त्यात प्रचंड राजकारण झाली कुणी कुणी राजकारण केलं कोण कौन कोणी येऊन तिथे काय काय बोललो कुणी कुणी फोन काय काय केले सगळं मला माहीत दोषी असता उमेद चव्हाण मी सांगितलं असतो पोवारा गा पोलिसांच्या गाडीत बसला शॅल्पणा करून को दोषच नाही त्याला हे काही माहित नाही त्यास एका तरुणाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार आहे मी शेवटच्या क्षणाप्रिणभूमीच्या सवाल पाठीमागं पाठीमागे उभारलो कुठल्याही राजकारणाने विचार केला ते जातील पडत असतं निवडून येत असतं हे काय माझ्या सातवीला पडले पडल्यावर शहाजी पाटील कधी हरत नसतो पडल्याला थाटात घराकडे त्यामुळे त्याची मी काळजी करत नाही न्याय तिथं न्याय अन्याय तिथं अन्याय आज दादा बोलले आमच्याच कोण कॉन्ट्रॅक्टर नाही ना रामोई समाजाची स्वतः करून कॉन्ट्रॅक्टर बनवली का बांधव देऊन बनवली कर काम कसं होत नाही बघू आपण दहा दहा लाख पंधरा लाख वीस लाख आणि कामं देऊन त्याला कॉन्ट्रॅक्टर बनवले कामही चांगली त्याने केले रोमेश चव्हाण तीन कामं केली त्याला खरं खरं विचार समाजातल्या प्रत्येक घटकाला शक्ती देणं ताकद देणे हे आपलं काम आज एक कोट रुपये नरवीर उमाजी नाईक स्मृती भवनसाठी आज मंजूर होत आहे पण हे पाच कोटीकडे जातलेला नाही निवडणूक झाले का याला पुन्हा दुसरा चार कोटीचा मी ठोका टाकतो पण ते पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर राजे उमाजी नायकांचं स्मारक भवन त्या ठिकाणी उभा राहिलं त्याची जबाबदारी मना मी मनापासून घेते ती पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही मी तुम्हाला वचन देतो ना वचन देतोजी नायकांविषयी मी फार बारकाई नात बसतो माझे भाऊ प्राध्यापक होते नेताजी पाटील इतिहास विषयाचे आणि या रामोशी समाजात सात ते अकराचा मळा असलेले महादेव गुडसे प्राध्यापक होते त्याला पी एच डी होईल आणि ती घरी आलता मी बी एस सी शेवटच्या वर्षाला शिकत होतो माझी वहिनी माझा भाऊ महादेव गोडसे मी असं बसलो आणि महादेव गोडसेनं प्रश्न केला की मला पी एच डी करायचं आहे सर मला कोणता विषयावर मी करा मला विषयाची निवड द्यावं <coughs> माझ्या भावानं त्याला एका सेकंदात सांगितलं राजे उमाजी नायकांच्या जीवनावर तू पी एच डी कर की तुझं कर्तव्य आहे कारण तू रामशी समाजाच्या मळ्याच तुझा मळा आहे तू त्या ठिकाणी हे कर्तव्य पार पाहत आज माझ्या गावचा महादेव मोठे तर त्याला पी एच डी डॉक्टरेट मिळाली ती राजे उमाजी नाईक यांच्या जीवनाच्या प्रबंधावरून मिळाली आणि त्यामुळे ते एवढ्यासाठी की तो अभ्यास करत असताना माझ्या चर्चा गप्पा मारताना मला उमाजी नायकांच्या जीवनातले अनेक बारकावे ऐकायला मिळाले आणि मी दृढमूल होतो की त्या काळात उमाजी नायकांनी केवढं मोठं धाडस केले केवढी जिद्द बांधली आणि संपूर्ण जगाच्या पाठीवर राज्य असलेल्या इंग्रजाविरोधात लढा दिल्याची पहिली सर्व उभा केली ही गोष्ट गोष्ट तुम्हा सर्वांना अभिमानाची आहे नानांच्या बरोबर आम्ही आहोत नाना तुम्ही जबाबदारी टाकताय मी फार फार पण मी एक तुमचा कार्य करताय समजा मी काय आमदार मोठा बिटा काही नाही मी तुमचा कार्य करताय तुमच्याविषयी माझ्या मनात फार मोठा आदर आणि वेगळ्या भावना आहे तुम्ही सांगाल ती जबाबदारी शासनाच्या दारात माझी पद्धत नाना काम करावी साहेबांच्या समोर तुमचा विषय माझा चांगला झालेला भांडून <laughs> काय मागितलं नाही दादा सूरज दादा फोन राहू दे मी पाया पडून मागत असतो पाया पडून मागितलं का कुठल्याही पत्रावर सही मिळत असते मला गाव त्यामुळे ही जी आता वीस कोटी येणार आहे त्यात एक कोटी आपल्या इथे निधी नव्हता निधी संपलेला आहे नगर विकास खात्याचा दोन वेळा एका दिवसात मुख्यमंत्री साहेबांना भेटून करायचं नाही शब्द दिला शब्द दिला शब्द दिलाय दिला सगळी माझी आगाव पडते माझी कापड पडते साहेब पायापुर उडी सही मारा म्हणतो मा। सर्वसामान्य जनतेसाठी काम करत आला अहंकार आणि गर्व असता कामा जनतेचे सेवक म्हणून कुठल्याही पदावर असेल तर काम करायची भावना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना सांगितलेलं नाही म्हणून आमदार का खासदार काही मानाची पदं नाही ती जनसेवेची पदं आहेत हे पहिल्या भाषणातच दिल्लीच्या संसदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला विचार आहे तो विचार घेऊनच आपण पुढे जायचं आहे नानाच्या जनसंवाद यात्रेला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा नानाची जबाबदारी माझ्या दिली हा त्यांचा मोठा मोठेपणा तुम्ही स्मारक होतंय स्मारक काय पुढं मोठा पूर्णपूर्ती पुतळा आपण सगळी म्हणून पार पाडू काळजी करायचं कारण नाही शंभर टक्के काम होईल मुंबईला एक दोन हेअरपाटं मारलं का तेवढं जुळतंय आपण पुतळा करून टाकू नानाने पिक्चर हाती घेतला नाना फडणवीस साहेब त्याला खंबीर याची जाणीव म्हणा पण फूल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या चित्रपटासाठी तुमच्या हातात मी अकरा लाख रुपये देणार आहे तुम्ही त्या तुम चित्रपटाला ते पैसे द्यावे असं माझी विनंती आहे तुम्हाला आणि नानाने कोरडा एक जिल्हा परिषद पंचायत समिती एक राहिले त्याचे एक नगरसेवक ही तीन पद माझ्या हातात आहे ती मी करू शकतो मी शंभर टक्के त्याला यश मिळवतो आज तुम्हाला आता तुम्ही मार्केट कमिटी खरेदी विक्री गेली म्हणला ह्या बागाकडे तिकडे बघा याकडे काय पड तिकडे येऊ दे तिथे गेलो पाप कशात गेला हे बागा भाजतो त्यामुळे आपण बाबासाहेबाकडं टाकू बाबासाहेबाकडं करून घेऊ आपण ह्या दोन तीन ठिकाणी माझ्या बाजूनच महायुतीचे उमेदवार मग ती कमळावा असल की धनुष्य बाणा वासल तीन उमेदवार रामो समाजाचे वेगवेगळ्या पदावर उभा करणं निवडून आणणं ही जबाबदारी आज नानाच्या समोर मी स्वीकारतो आणि माझे दोन शब्द हिंद जय महाराष्ट्र